नोकरी गेली आहे, आर्थिक चणचण जाणवतीये, आजारानं ग्रासलंय, पैसा टिकत नाही, कुटुंबात वादाच्या घटना घडतायत, शेजाऱ्यांचा नातेवाईकांचा बंदोबस्त करायचा आहे, या सर्वांचा चुटकीसरशी बंदोबस्त करतो असं सांगून भोंदू बाबा सनी भोसलेनं अनेकांची फसवणूक केली. त्याच्या विरोधात गणेश काटकर यांनी करवीर पोलिसात फिर्याद दिली. त्यानंतर भोंदूबाबा सनी भोसलेनं Kolhapur आतून पळ काढला असून पोलीस त्याचा शोध घेतायत. लोकांच्या अडचणी चुटकीसरशी सोडवणाऱ्या भोंदू बाबाला स्वतःवर संकट येताच पळून जावं लागलं. Kolhapur आतील क्रांतिसिंह नाना पाटील नगर परिसरात भोंदूबाबा सनी भोसले उर्फ चुटकी बाबा याचा दरबार भरायचा. अनेक भोळीभाबडी लोक आपल्या समस्या घेऊन या बाबाकडे यायचे. बाबा त्यांच्या समस्या ऐकायचा आणि त्यानंतर तुझ्यावर करणी केली आहे, करणी करणारी लोक जवळचीच आहेत असं सांगून सर्वसामान्य लोकांना भीती घालायचा. त्यानंतर समस्या सोडवण्यासाठी भोळे भाबडे लोक बाबा सांगेल तो उपाय करायला तयार व्हायचे. त्याचा या भोंदू बाबानं बरोबर गैरफायदा घेतला. करणी काढण्याच्या नावाखाली त्यानं अनेकांना गुंगीची औषधं दिलीत, काही महिलांचा गैरफायदा घेतला, अनेकांना हजारो रुपयांचा चुना लावला. अखेर उत्तरेश्वर पेठेतील गणेश काटकरनं वीस नोव्हेंबरला भोंदूबाबा सनी भोसलेच्या विरोधात करवीर पोलिसात तक्रार दिली. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, हवालदार राहुल देसाई यांच्या पथकानं चुटकी बाबाच्या दरबारावर छापा टाकला, पण पोलिसांच्या कारवाईची कुणकुण लागलेल्या बाबानं पलायन केलं. भोंदू बाबाच्या दरबारात पोलिसांना मृत प्राण्यांच्या कवट्या, काळ्या बाहुल्या, दारूच्या बाटल्या, गंडे, दोरे, हळदी कुंकू, भंडारा असं भोंदूगिरीसाठी वापरलं जाणारं साहित्य सापडलं. दुसरीकडे या बाबानं अनेकांना लुटल्याची माहिती आता समोर येते आहे. सध्या पोलीस पथकं चुटकी बाबाच्या शोधासाठी रवाना झाली आहेत. आपण विज्ञान युगात वावरतोय, माणूस चंद्रावर पोचलाय, अशावेळी भोंदू बाबाच्या नादाला लागून विनाकारण आपले मित्रमंडळी, आप्तेष्ट, नातेवाईक यांच्यावर संशय घेऊन त्यांच्याशी संबंध तोडले जात आहेत. अशा भोंदू बाबांच्या नादाला लागू नका असं आवाहन पोलिसांनी केलंय.